पुन्हा एकदा आपल्या हक्काच्या Dwarkadhish साडी सेंटर या मराठी यूट्यूब चॅनलवर. सर्वप्रथम आमचा इंस्टाग्राम चॅनल त्याला फॉलो करा, यूट्यूब चॅनल आहे त्याला सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप सुंदर सुंदर व्हरायटी घेऊन आलेले आहेत आपण. शिवाय आपल्याकडे पन्नास ते साठ टक्क्याची ऑफर चालू झालेली आहे, डिस्काउंट सेल चालू झालेली आहे, मेगा बंपर ऑफर. ज्यांचे कुणाचे जूनमध्ये लग्न आहेत, जुलैमध्ये लग्न आहेत, भरपूर सारे लग्न आहेत, तर त्यांना जर खरेदी करायची असेल तर ही फार मोठी सुवर्णसंधी आहे. छान छान व्हरायटी नवीन स्टॉकवर आम्ही डिस्काउंट देतो आहे. दोनशेपासून आपल्याकडे सिंगल कलरमध्ये अवेलेबल आहेत. दोनशे, सव्वा दोनशे, अडीचशे, तीनशे, चारशे, पाचशे तुम्ही घ्याल तसे माझ्याकडे व्हरायटी बल्कमध्ये तुम्ही बघू शकता. अखंड असा गोडाऊनच्या गोडाऊन माझ्याकडे भरलेला आहे. असे तीन गोडाऊन्स आहेत माझ्याकडे. तर ही फार मोठी सुवर्ण संधी आहे. तुम्हाला आता मोठा डिस्काउंट लागलेला आहे, तर लवकरात लवकर या संधीचा फायदा घ्या आणि दुकानामध्ये व्हिजिट करा. पनवेलला Dwarkadhish साडी सेंटर इथे स्क्रीनवर माझा कॉन्टॅक्ट नंबर दिलेलाच आहे, दाखवू शकतो तुम्हाला. आता खूप सुंदर अशी व्हरायटी आलेली आहे आपल्याकडे. प्रिंटेडमध्ये कॅटलॉग पीस, पूर्ण सिल्वर बॉर्डर येणार. याच्यामध्ये कलरसुद्धा येतील, कलरसुद्धा दाखवतो तुम्हाला मी. छानपैकी असा ब्लाऊज आहे, स्मॉल प्रिंटमध्ये ब्लाऊज येणार, पूर्ण साडीची डिझाईन येणार, बघू शकता तुम्ही प्रिंटेडमध्ये. फक्त आणि फक्त एक हजारला तीन साड्या, म्हणजे तुम्ही बघू शकता तीनशे तेहतीस रुपयाला ही साडी पडते. एक हजारमध्ये तीन साड्या तुम्हाला अवेलेबल भेटतील. छान व्हरायटी आहे, या संधीचा लाभ घ्या. याचा तुम्हाला डेमोसुद्धा दाखवतो. याच्यामध्ये फार डिझाईन आलेले आहेत माझ्याकडे, पुष्कळ डिझाईन्स आहेत. प्रत्येक डिझाईनचा तुम्हाला डेमो दाखवतो मी. आता डेमोसुद्धा आपला रेडी आहे. सुंदर असा येलो कलर आहे, आकाशी कलर आहे, राणी कलर आहे, खूप सारे कलर्स आहेत. लावल्यानंतर सुद्धा साडी खूप छान दिसते. फक्त आणि फक्त एक हजारमध्ये तीन ते तीनशे तेहतीस रुपयाला ही साडी पडते. कॅटलॉग पीस, तुम्ही कुठेही जा, तुम्हाला या दरामध्ये ह्या रेटमध्ये ही साडी मिळणार नाही. गॅरंटी आपल्या चॅलेंजेबल रेट आहेत. याच्यामध्ये तुम्हाला दुसऱ्यासुद्धा डिझाईन्स आहेत, त्या त्या डिझाईनसुद्धा दाखवतो. व्हिडिओला कंटिन्यू बघत राहा आपल्या. बघू शकता design number two, second design, combination बघा. मँगोवरती येलो कलरवर राणी कलरचं कॉम्बिनेशन, शिवाय ऑरेंज कलरवर नेव्ही ब्लू बॉर्डर, आकाशी कलरवर राणी बॉर्डर. छान व्हरायटी आलेल्या आहेत. याच्यामध्ये दुसऱ्यासुद्धा डिझाईन्स आहेत, खूप साऱ्या डिझाईन्स आलेले आहेत. यांचे प्रत्येकाचे तुम्हाला डेमो दाखवतो. व्हिडिओला कंटिन्यू बघत राहा, जेणेकरून तुम्हाला कळेल. डिझाईन खूप सारे आहेत. एक हजारमध्ये तीन साड्या, तीनशे तेहतीस रुपयाला ही साडी पडते. खूप सुंदर अशी व्हरायटी आहे. तर बघू शकता नेक्स्ट डिझाईन, सुंदर अशी डिझाईन आहे. कलर कॉम्बिनेशन बघू शकता, येलो कलरवर राणी कलरचं कॉन्ट्रास्ट. शिवाय हे बघू शकता तुम्ही पिस्ता कलरवरती रॉयल ब्लू बॉर्डर, आकाशी कलरमध्ये गोल्डन बॉर्डर. याशिवाय दुसरे पण अजून तीन चार कलर्स येतील. खूप सारे कलर्स आहेत याच्यामध्ये, डिझाईनसुद्धा खूप सारे आहेत. व्हिडिओला कंटिन्यू बघत राहा. याच्यानंतर तुम्हाला याच्यातली दुसरीसुद्धा डिझाईन दाखवणार आहे. भरपूर डिझाईन्स आलेले आहेत. फक्त आणि फक्त हजार रुपयामध्ये तीन साड्या अवेलेबल भेटतात. कॅटलॉग पीस, सुंदर व्हरायटी लावल्यानंतर बघू शकता तुम्ही, छान छान व्हरायटी आलेले आहेत. याच्याशिवाय खूप साऱ्या व्हरायटीज आहेत माझ्याकडे. व्हिडिओला कंटिन्यू बघत राहा. शिवाय आमचा जो इंस्टाग्राम चॅनल आहे, यूट्यूब चॅनल आहे, त्याला लाईक, शेअर, सबस्क्राईब, फॉलो करायला विसरू नका. नेक्स्ट डिझाईन तुम्ही बघू शकता, ग्रे कलरमध्ये ऑरेंज कलरची बॉर्डर, सुंदर अशी व्हरायटी आहे. याच्यामध्ये तुम्हाला कलर्स अवेलेबल मिळणार नाहीत. सिंगल कलरमध्ये तुम्हाला जेवढे शंभर, दोनशे, चारशे, पाचशे पीस पाहिजे असतील, सुंदर अशी व्हरायटी बघू शकता तुम्ही. कलर डिझाईन, कलर कॉम्बिनेशन, छान कलर कॉम्बिनेशन आहे. ग्रे कलरवर ऑरेंज कलरची बॉर्डर, सिंगल कलरमध्ये तुम्हाला अवेलेबल भेटतील. शंभर, दोनशे, चारशे पीस पाहिजे असतील, जेवढे पाहिजे तेवढे पीस एनी टाईम अवेलेबल भेटतील. तुम्ही बघू शकता पूर्ण पाठीमागे माझं पूर्णच्या पूर्ण खचाखच भरलेलं असं व्हरायटी आहे. त्याच्यामध्ये खूप सारे कलर डिझाईन्स आहेत. सर्व डिझाईन्स तुम्हाला मी दाखवू शकत नाही, खूप सारे डिझाईन्स आहेत. एकदा पनवेलला द्वारकाधीश साडी सेंटर इथे व्हिजिट करा, खूप साऱ्या व्हरायटी तुम्हाला बघायला मिळतील.
ए गौरीच्या इश्काच्या बेफावरातात गलगले झोकात बसला.
तर बघू शकता सुंदर अशी व्हरायटी, फक्त आणि फक्त चारशे पन्नासला दोन, म्हणजे दोनशे पंचवीस रुपयाला सुंदर व्हरायटी तुम्ही बघू शकता. याचा जो ब्लाऊज आहे, कॉन्ट्रास्ट ब्लाऊज, पूर्ण जरीचा पट्टा येणार. बॉर्डर बघू शकता, सुंदर border, brasso design, green colour, wine colour, चार कलर्स येतील याच्यामध्ये. फक्त आणि फक्त चारशे पन्नास रुपयाला दोन, म्हणजे दोनशे पंचवीस रुपयाला पडते. ज्यांना कोणाला बल्कमध्ये साड्या हव्या असतील, क्वांटिटी साड्या हव्या असतील, लग्न बस्त्यासाठी साड्या हव्या असतील, खूप साऱ्या डिझाईन्स माझ्याकडे अवेलेबल आहेत. याच्या पहिलेच्या व्हिडिओमध्ये सुद्धा तुम्ही बघितल्या असतील वेगवेगळ्या डिझाईन्स बघू शकता. छानपैकी व्हरायटी फक्त आणि फक्त दोनशे पंचवीस रुपयाला.
गौरी फंदातली, गौरी पिसातली, गौरी झोपातली, गौरी फुटातली, ओभातली पैसा तरी.
तर त्यानंतर तुम्ही खूप सुंदर अशी variety, light lemon colour, light आकाशी कलर, छानपैकी आपल्या डेमोवर सुद्धा बघू शकता. आकाशी कलर आणि लेमन कलर सुंदर वाटतात. ते प्रिंट सुद्धा खूप सुंदर आहे. ग्रे ग्रे कलरची प्रिंट येणार त्याच्यावर. छान छान व्हरायटी आहेत. फक्त आणि फक्त पाचशे रुपये जोडी, म्हणजे अडीचशे रुपयाला साडी पडते. कॅटलॉग पीस, झोमॅटो कपडा येणार, एकदम सॉफ्ट सिल्क, सॉफ्ट कपडा आहे. कपड्याला शायनिंगसुद्धा बघू शकता, सुंदर अशी शायनिंग आहे. कलर वगैरे बघू शकता. याच्यामध्ये तुम्हाला सिंगल कलरमध्ये वगैरे पाहिजे असतील पन्नास, शंभर, दोनशे, पाचशे piece any time any time तुम्हाला अवेलेबल भेटतील आपल्याकडे. खूप साऱ्या व्हरायटी आहेत माझ्याकडे. स्क्रीनवर माझा नंबर दिलेला आहे, त्याच्यावर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. लांबून लांबून कस्टमर येतात माझ्याकडे. ज्यांना कुणाला कुठे साड्या मिळत नसतील, एका डिझाईनमध्ये, एका सेटमध्ये, एका कलरमध्ये शंभर पीस पाहिजे, दोनशे पीस पाहिजे, तुम्ही आवर्जून माझ्या द्वारकाधीश साडी सेंटर पनवेल इथे व्हिजिट करा, भेट द्या तो दुकानाला. तुम्हाला साड्या मिळणारच मिळणार, गॅरंटीने, हंड्रेड पर्सेंट गॅरंटीने तुम्हाला साड्या मिळतील आपल्याकडे. रेटसुद्धा आपल्याकडे अफोर्डेबल असतात. कमीत कमी दोनशेपासून आपल्याकडे सिंगल कलरमध्ये फ्रेश स्टॉक भेटेल तुम्हाला. दोनशे, सव्वा दोनशे, अडीचशे, तीनशे, चारशे, पाचशे जेवढी काही व्हरायटी पाहिजे असेल, पाहिजे तेवढी व्हरायटी भेटेल. तर आपल्याकडे तुम्ही लवकरात लवकर जो सेल चाललेला आहे त्याचा आनंद घ्या, लाभ घ्या. याच्यासाठी तुम्हाला व्हिजिट करा पनवेलला Dwarkadhish साडी सेंटर आहे इथे. धन्यवाद.